नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जे महाराष्ट्राच्या अ, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक नकाशावर खूप महत्वाचं आहे. देहू, पुणे जिल्ह्यातलं इंद्रायणी नदीच्या काठी वसलेले हे गाव.
हो, संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थान आणि कार्यस्थळ म्हणून आपण सगळे ओळखतो.
अगदी. आणि आपल्याकडे जी माहिती आहे ती पाहता वारकरी संप्रदायासाठी तर हे एक म्हणजे मुख्य केंद्रच आहे.
नक्कीच. देहू फक्त एक गाव नाहीये खरं तर, तो एका मोठ्या वारशाचं प्रतीक आहे. संत तुकारामांचं संपूर्ण जीवन, त्यांचं कार्य, त्यांचे विचार इथेच रुजले, वाढले.
बरोबर. तर मग याच माहितीच्या आधारे आपण आज जरा खोलवर जाऊया. देहूचं नेमकं महत्त्व काय आहे, संत तुकारामांचं कार्य कसं होतं आणि आजच्या काळातही ते कसं लागू पडते, काय वाटतं?
हो, चांगली कल्पना आहे. सुरुवात करूया संत तुकाराम महाराजांच्या अं, थोडक्यात परिचयाने. त्यांचा जन्म सोळाशे आठच्या आसपासचा देहूमध्येच एका सामान्य म्हणजे व्यापार करणाऱ्या कुटुंबात झाला.
हो, म्हणजे ते गृहस्थ संत होते सुरुवातीला, संसार होता त्यांचा.
अगदी. पण मग आयुष्यात अनेक दुःख आली, जवळच्या माणसांचे मृत्यू पाहिले त्यांनी आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यांना तीव्र वैराग्य आलं.
हा जो प्रवास आहे त्यांचा, एका सामान्य सांसारिक माणसापासून ते एका महान संतापर्यंतचा, तोच खूप विलक्षण आहे. आणि त्यांचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे त्यांचे अभंग, बरोबर?
हो हो. आणि हे अभंग म्हणजे केवळ देवाचं नाव घेणं किंवा स्तुती करणं इतकंच नाहीये. त्यांनी लोकांच्या भाषेत अगदी सोप्या शब्दात भक्ती कशी करावी, नीती कसं वागावं, आत्मज्ञान कसं मिळवावं हे सांगितलं. तुकाराम गाथा म्हणूनच तर आजही मराठी साहित्यात आणि वारकरी परंपरेत इतकी महत्वाची मानली जाते.
आणि त्यात सामाजिक विचारही खूप होते ना, म्हणजे विषमतेवर वगैरे टीका.
अगदी परखडपणे. समाजातील दांभिकता, कर्मकांड, जातीयता यावर त्यांनी कठोरपणे लिहिले. ते लोकांना समजेल अशा भाषेत होतं.
आणि या सगळ्यामध्ये इंद्रायणी नदी हिचं स्थान पण खूप खास आहे असं आपण ऐकतो. तिला भक्तांची जनाई असंही म्हणतात म्हणे.
खरंय, ती केवळ एक नदी नाहीये, ती त्यांच्या साधनेचा, चिंतनाचा एक महत्वाचा भाग होती. तिच्याच काठावर बसून त्यांनी कितीतरी अभंग रचले, तिथेच कीर्तनं केली, लोकांना एकत्र आणलं. त्यामुळे वारकऱ्यांच्या मनात तिच्याबद्दल एक पवित्र भावना आहे, ती खोलवर रुजलेली आहे.
पुन्हा अभंगांकडे आलो तर विठ्ठल भक्ती तर केंद्रस्थानी आहेच, पण त्यासोबतच अंधश्रद्धांना विरोध, जातीभेदांवर टीका, सत्य, प्रामाणिकपणा या मूल्यांवर भर, हे सगळं दिसतं त्यांच्या अभंगात.
हो. आणि याच अभंगांशी जोडलेली ती एक घटना, म्हणजे ती गाथा इंद्रायणीत बुडवली गेली होती ना?
हो, आणि ती परत वर आली तेरा दिवसांनी असं म्हणतात.
हो, आता परंपरेनुसार हा एक चमत्कार मानला जातो, पण या घटनेकडे वेगळ्या दृष्टीनेही पाहता येतं. म्हणजे त्यांचे विचार किती शक्तिशाली होते, लोकांवर त्यांचा प्रभाव किती होता हे यातून दिसतं. कदाचित तत्कालीन व्यवस्थेला ते एक आव्हानच होतं.
हेही खरंय.
बरं, आज जर कोणी देहूला गेलं तर तिथे कोणकोणती महत्वाची ठिकाणं आहेत बघण्यासारखी? म्हणजे समाधी मंदिर, गाथा मंदिर.
हो, समाधी मंदिर तर आहेच, जिथे त्यांचे निर्वाण झालं. पण आता अलीकडे जे गाथा मंदिर उभं राहिले ते खूपच भव्य आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे.
अच्छा, काय खास आहे तिथे?
तिथे हजारो संगमरवरी शिळावर त्यांचे अभंग कोरलेले आहेत. जणू त्यांची संपूर्ण शिकवणच तिथे आपल्याला एकत्र वाचायला मिळते.
अरे वाह!
त्यांचं जे मूळ घर होतं त्या जागेवर जन्मस्थान मंदिर आहे आणि अर्थातच इंद्रायणीचा घाट. तिथे आजही एक वेगळीच शांतता जाणवते, एक सात्विक ऊर्जा जाणवते असं म्हणतात.
आणि देहू म्हटले की पालखी सोहळा, तो तर अविभाज्य भाग आहे.
हो हो देहू हे वारकरी परंपरेचं म्हणायला गेलं तर एक मुख्य उगमस्थान आहे आणि इथून आषाढी एकादशीला पंढरपूरसाठी निघणारी संत तुकाराम महाराजांची पालखी, आहाहा, तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा एक खूप मोठा सोहळा आहे.
तो अनुभव काही वेगळाच असतो. लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला जातात.
भक्तीचा महासागरच असतो तो अक्षरशः. टाळ मृदुंगाचा गजर, विठ्ठलाचा नामघोष, नाचणं, गाणं.
पण नुसता उत्साह नाही, कमालीची शिस्त पण असते त्यात. आणि समर्पण, म्हणजे ज्ञान, भक्ती, कर्म सगळं एकत्र येतं तिथे.
अगदी. आणि सांस्कृतिकदृष्ट्या बघितलं तर तुकारामांचे अभंग हे केवळ धार्मिक साहित्य नाहीयेत, ते उत्तम काव्य आहेत. मराठी भाषेचा तो एक अनमोल ठेवा आहे. त्यांचे विचार आजही तितकेच महत्वाचे वाटतात, समाजाला दिशा देण्यासाठी किंवा अगदी व्यक्तिगत पातळीवर स्वतःला सुधारण्यासाठी सुद्धा.
देहूमध्ये आजही ती कीर्तन भजनाची परंपरा चालू आहे ना?
हो, अखंडपणे चालू आहे आणि तीच परंपरा या विचारांना जिवंत ठेवते.
आजच्या काळात देहूचं स्वरूप कसं बदललं आहे? म्हणजे एकीकडे ही जुनी परंपरा आणि दुसरीकडे आधुनिक विकास पण झाला असेल.
हो, हे खरंय. देहू आता एक मोठं तीर्थक्षेत्र बनलं आहे आणि आध्यात्मिक पर्यटनाचं केंद्र म्हणूनही विकसित होतंय. ते नवीन गाथा मंदिर, सुधारलेले घाट, भक्तांसाठी निवासाच्या सोयी, भक्तनिवास या सगळ्यामुळे तिथे येणाऱ्यांची संख्या खूप वाढली आहे.
पण मग ते मूळचं वातावरण टिकून आहे का?
पण आहे, ती शांतता आहे, ती जपण्याचा प्रयत्न केला जातोय. लोक फक्त दर्शनासाठी नाही येत आता.
अच्छा.
अनेक जण तिथे ध्यान करण्यासाठी, साधना करण्यासाठी किंवा फक्त शांततेच्या शोधातही येतात.
म्हणजे देहू हे केवळ एक गाव नाही राहिले आता. ते संत तुकारामांच्या विचारांचं, त्यांच्या भक्तीचं, त्यांच्या संघर्षाचं एक जिवंत प्रतीक बनलंय. असं म्हणतात की तिथली हवा नामस्मरण करते, वाटा कीर्तन गातात आणि इंद्रायणी भक्तीने वाहते. किती सुंदर कल्पना आहे.
खरंच, ते एक खूप चैतन्यमय स्थान आहे, जिथे इतिहास आणि वर्तमानकाळ एका भक्तीच्या धाग्याने जोडलेले दिसतात.
जाता जाता एक विचार येतोय मनात की संत तुकारामांनी इतक्या शतकांपूर्वी जो मार्ग दाखवला, साधा, सरळ भक्तीचा मार्ग आणि समाजातील चुकीच्या गोष्टींवर स्पष्टपणे बोलण्याचा आग्रह, आजच्या काळात जेव्हा आपल्या अवतीभोवती इतकी माहिती, इतके विचार, इतका गदारोळ आहे, तेव्हा त्यांचा तो संदेश आपल्याला कसा मार्गदर्शक ठरू शकेल?
हम्म.
स्वतःचा मार्ग शोधायला कशी मदत करू शकेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.